मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होणार आहेत. साधी माणसं ही नवीन मालिका अठरा मार्चपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहे. अशातच साधी माणसं या मालिकेचा प्रोमो समोर आला, ज्यामधून मालिकेतील दोन नवीन कलाकारांची झलक पाहायला मिळाली आहे. अभिनेत्री शिवानी बावनकर आणि अभिनेता आकाश नलावडे यांची प्रमुख भूमिका असलेली साधी माणसं या मालिकेचा नुकताच नवा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. या मालिकेत शिवानी मीरा तर आकाश सत्याच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. नव्या प्रोमोमध्ये मीरा सत्याचं लग्न होऊन गृहप्रवेश दाखवण्यात आला आहे. यामध्ये मीराचे सासरे व सत्याच्या वडिलांच्या भूमिकेत प्रशांत चौडप्पा पाहायला मिळणार आहे. यापूर्वी त्यांनी स्टार प्रवाहाच्या फुलाला सुगंध मातीचा या लोकप्रिय मालिकेत काम केलं होतं. दरम्यान प्रोमोमध्ये पुढे सासूबाईची दमदार एंट्री दाखवण्यात आली आहे. सासूबाईच्या रूपात अभिनेत्री सुप्रिया पाठारे झळकल्या आहेत. त्यांची प्रोमोमधील एकंदरीत भूमिका पाहता त्या साधी माणसं मालिकेत खलनायिका असल्याचा अंदाजा नेटकरी लावत आहे. साधी माणसं मालिकेचा हा नवा जबरदस्त प्रोमो चांगला चर्चेत आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.